नमस्कार, आज आपण तेर अळू म्हणजेच अळूची भाजीच आज बनवणार आहोत. नॉर्मली आपण काय होतो, घरी असताना आपण सहसा अळूची वडी बनवतो. म्हणजेच काय होतं, आपण हे जे अळू असते या अळूच्या पानांची वडी करतो, पण हे जे देठ असतात ह्याचा आपण शक्यतो वापर सहसा आपल्या भाजीमध्ये करत नाही. तर आज आपण अळूचं फतफतं करणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण अळूची पानं, तेर अळूची पानं आणि देठ या दोन्हीचाही वापर करणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला आपण ही अळूची फ्रेश पानं आणलेली आहेत. मी दोन पानं घेतलेली आहेत आणि त्याच्या सह देठ पण घेतलेला आहे. आता अळू ही आपल्याला जशी रानभाजी आहे तसंच त्याचा फायदा पण हा आहे की पोटासाठी अतिशय गुणकारी अळू आहे. पोट साफ होण्यासाठी आणि मलावरोध ब-, दूर करण्यासाठी आपल्याला अळूच्या पानांचा उपयोग होतो. तसंच जर आपल्या शरीरामध्ये चुकून देठ जर केस गेलेली असतील, जर केस गेले असतील, हेअर्स गेलेले असतील तर ते अळूने निघून जाण्यासाठी मदत होते. तर मी श-, जे चॉकलेटी देठांचे, लालसर देठांची अळू घेतलेली आहे, त्याला सहसा खाज कमी सुटते, त्याला खाज कमी असते, पण जी पांढऱ्या देठाची अळू आहे त्याला खाज असते, म्हणून मी लाल देठांची अळू घेतलेली आहे. तर आपल्याला ही दोन पानं घ्यायची आहेत. तर दोन पानं घेताना ही पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तर शक्यतो चिरून मग धुवायची नाही आहेत पानं, धुवून मग चिरायची आहे, कारण आहार नेहमी आपण तसाच वापरावा. त्याची प्रक्रिया करताना पहिलं धुणं आणि मग चिरणं करावं. हे देठ मी असे काढून घेतेय आणि ह्याची शीर अशी काढलेली आहे, ह्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत आणि प्रत्येक देठ मला असा खोडून घ्यायचा आहे. खोडून घेताना तुम्ही पाहू शकता की अशा शिरा प्रत्येकाच्या निघत असतात, तर मी फक्त खोडून घेतेय. असे तुम्हाला दोन्ही पानाचे खोडून घ्यायचे आहे. अशा सगळ्याच्या शिरा व्यवस्थित तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. मी तुम्हाला सगळं काढून झाल्यावर दाखवणार आहे. तसंच ह्याचं पण आपण करून घेऊयात या दुसऱ्या ह्याचं. म्हणजे आपण किती पानं घेतलेली आहेत, दोन पानं घेतलेली आहेत आणि दोन्ही पानांचं देठ पण घेतलेले आहे. साधारणतः आपले देठ असे दिसतात. आता मी काय करणार आहे, हे जे आपण केलेले देठ आहेत, मी एक ग्लासभर पाणी घेतलेलं आहे. या ग्लासभर पाण्यामध्ये मी ऑलरेडी पाणी घेतलेलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी, आणि हे जे देठ दोन पानांचे काढले ते टाकलेले आहे. त्याच्याबरोबर ही जी आपण दोन पानं स्वच्छ घेतलेली आहे ती जस्ट मी फोल्ड केली, कापली नाहीये. आपल्याला कमीत कमी संस्कार करायचे आहेत, अनतिसंस्कृतम आहार बनवायचा आहे. अनतिसंस्कृतम म्हणजे चिरणे, कापणे ज्याला म्हणतो आपण, शिजवणे व तेलात तळणे, असे कमीत कमी संस्कार करायचे, तो आहार तेवढा पौष्टिक बनतो. तर मी जस्ट फोल्ड करून या पाण्यात ठेवलेला आहे.
आता आपण बाकीचा जिन्नस बघूया जो आपल्याला लागणार आहे. याच्यासाठी मी दोन मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेले आहे, आलं घेतलेले आहे, लसूणाच्या चार पाच पाकळ्या, आल्याचा एक छोटासा तुकडा, दोन स्पून जे आपला चहाचा चहा पावडरसाठी आपण स्पून वापरतो ते दोन स्पून मी गूळ घेतलेला आहे. तेवढीच मी चिंच घेतलेली, जेवढे गूळ आहे तेवढी चिंच घेतलेली आहे. नंतर एक साधारणतः एक टीस्पून आपल्याला लागणार आहे जिरं, सेम मोहरी आणि एक मोठा चमचा आपल्याला लागणार आहे मीठ. साधारणतः दोन चमचे तेल लागणार आहे आणि दोन चमचे आपल्याला शेंगदाण्याचा कूट लागणार आहे. तर आता आपण सुरुवात करूया आपल्या रेसिपीसाठी. तेर भाजी किंवा अळूचं फतफतं किंवा पातळ भाजी. तर हे करत असताना साधारणतः लक्षात ठेवायचं की जे मी तुम्हाला दाखवलं होतं पाणी, त्याच्यामध्ये अळूची फोल्ड केलेली पानं आणि देठ, ह्याच्यामध्ये मी चिंच टाकत आहे. चिंच स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि मी आता हे शिजवायला ठेवत आहे. साधारणतः आपल्याला तीन ते चार मिनिटच हे शिजवायचं आहे मीडियम फ्लेमवर. ठीक आहे. हे करत असताना तुम्ही त्याच्यावर झाकण ठेवलं तर उत्तम. तर एक साधारणतः त्याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे. हे झाकण ठेवत असताना आपण दुसरीकडे आपली बाकीची प्रोसेस करून घेऊ. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आलं होतं, आलं, मिरच्या आणि लसूण ह्याचं छान मिश्रण किंवा वाटण करून घ्यायचं आहे. आता सध्या मी मिक्सर वापरते आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये खलबत्त्याचा वापर करा, कारण कसं होतं मिक्सरने हीट क्रिएट होते आणि तेवढी भाजीला चव येत नाही. पण जर तुम्ही तेच खलबत्त्या किंवा पाटा वरवंटा असेल त्याच्यावर जर वाटण केलं तर अतिशय सुंदर आणि रुचकर अशी टेस्ट येते आणि आपोआप तेल त्याच्यामध्ये सुटत जातं. जर मिक्सरवर केलं तर तेल सुटत नाही कुठल्याही चटण्यांना किंवा कुठल्याही मिश्रणाला. तर ह्याचं एक सुंदर वाटण आपण करून घेऊयात. मी ओबडधोबड वाटण करत आहे. तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी ऑलरेडी एक वाटण करून ठेवलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तुम्ही बघू शकता मी ओबडधोबड केलेलं आहे, पूर्ण बारीक केलेलं नाहीये. ठीक आहे. तर हे आपलं तीन ते चार मिनिट शिजतंय तोपर्यंत आपण बाकीची प्रोसेस करून घेऊयात. हे लक्षात ठेवायचं आहे की जास्त आपल्याला शिजवायचं नाहीये, फक्त तीन ते चार मिनिट शिजवायचं आहे. मी एक साधारणतः मीडियम साईजची लोखंडी कढई वापरत आहे. शक्यतो ॲल्युमिनियमची भांडी वापरू नका, लोखंडी कढई वापरा आणि कढईत बनवल्यानंतर थोड्या वेळाने भाजी काढून घ्या, म्हणजे त्याला ताण सुटणार नाही. लोह पण मिळतं आणि ॲल्युमिनियममुळे होणारे विकारही आपल्याला टाळता येतात.
ठीक आहे, तर आपली तेर भाजी ही पूर्णपणे शाकाहारी आहे. याच्यामध्ये आपण कमीत कमी संस्कार करत आहोत, सात्विक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपण पदार्थ वापरतोय त्याच्यामध्ये षड्रस म्हणजेच सहा जे आपल्याला शरीराला आवश्यक असतात सहा रस ते मिळतात. कुठले असतात ते? गोड, आंबट, खारट, तिखट, कडू, तुरट हे सगळे आपल्याला मिळतात. त्यामुळे आपण ह्याला षड्रसात्मक आहार म्हणू शकतो. आता मी कढई तापवायला ठेवलेली आहे, इकडे आपले शिजत आहे. त्याच्यामध्ये मी साधारणतः जे आपण दोन टेबलस्पून तेल होतं ते टाकलेलं आहे. तुम्ही कुठलेही तेल वापरू शकता, शेंगदाणा तेल किंवा राईस ब्रान ऑइल जे तुम्हाला आवडतं ते तुम्ही वापरू शकता. आहार जो आपला आहे तो तुष्टीकर आणि पुष्टीकर. तुष्टी म्हणजे कसा समाधान करणारा असावा आणि पुष्टी म्हणजे शरीराचं पोषण करणारा असावा. तर ह्याचा जेव्हा आपण रानभाजी शक्यतो आपल्याला सगळ्यांना मिळणारी आणि सहजासहजी अवेलेबल असलेली आळू असते, पण कसं होतं, हे जे आळू आहे ही बनवायला जरी सोपी असली तरी तेवढीच ती टेस्टी पण असते, हेल्दी पण असते. तर तेल तापताय तोपर्यंत तुम्हाला एक थोडीशी शॉर्टमध्ये माहिती सांगते की आपण जसं मी म्हटलं की तुम्हाला ह्याच्यामध्ये आपण फायबर आहेत का, तर आपण आळूच्या पानांचे हे जे देठ होते ते घेतलेले आहेत. फायबर म्हणजे तंतुमय पदार्थ आपल्याला मिळतात. प्लस आपण शेंगदाण्याचा कूट वापरतो, ह्याच्यामुळे आपल्याला प्रथिने आणि स्निग्ध पदार्थ पण मिळतात. गूळ वापरलाय आपण जो पिष्टमय पदार्थांसाठी उपयुक्त आहे. जी आपण भाजी वापरली आळूची पानं, त्याच्यामुळे आपल्याला जीवनसत्व आणि क्षार मिळणारच आहेत. ठीक आहे, तर आता आपलं तेल तापलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण साधारणतः एक टेबलस्पून जिरं टाकणार आहे. त्याच्यामध्ये एक टेबलस्पून मोहरी, थोडीशी तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे ओबडधोबड मिश्रण केलं होतं वाटण ते टाकत आहे मी. जास्त मी तेल तापून दिलेलं नाहीये, आपल्याला कमीत कमी संस्कार करायचे आहेत. तेल शक्यतो कमीत कमी वापरा. चिंच आणि गुळामुळे जी काही थोडीफार अळूच्या पानांना किंवा देठांमध्ये खाज असते ती निघून जाते, म्हणजे आपला घसाही खवखवत नाही. आता आपलं हे शिजलेलं आहे चांगलं, तीन ते चार मिनिट झालेलं आहे. मी गॅस बंद करून घेते आणि ही जी आहे ह्याच्यामध्येच चिंच आपली ऑलरेडी शिजलेली आहे त्याच्यामध्येच. आता मी काय करणार आहे, थोडं हे मिश्रण थंड करून मिक्सरमधून काढून घेतेय. आता हे मी पाण्यासह मिश्रण काढून घेतलेलं आहे, असं बघू शकता तुम्ही, ग्रेव्ही असेल. तुम्हाला जर घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही पाणी कमी वापरलं तरीही चालेल.
ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. जेवढं मीठ सांगितलं होतं मी सुरुवातीला ते आपल्या चवीनुसार किंवा साधारणतः एक टेबलस्पून मीठ, ठीक आहे, ते मी टाकलेलं आहे. चांगलं हे परतल्यानंतर तुम्ही इथे हिरव्या मिरचीच्या ऐवजी लाल तिखटाचा पण वापर करू शकता, पण हिरवी मिरची जर ओबडधोबड वाटून घेतली तर ज्यांना तिखट लागत असेल त्यांनी नंतर कमीही त्यातली जी मिरची आहे ती काढून बाजूला करू शकता. त्याच्यानंतर जे आपण हे मिश्रण केलेलं आहे मिक्सरवरून अळूच्या देठांचं, पानांचं आणि चिंचेचं, ते ह्याच्यामध्ये ओतलेलं आहे. मी मस्तपैकी असं हलवून घेतलेलं आहे. मीठ आणि चिंचामुळे खूप छान असा कलर आलेला आहे. त्याच्यामध्ये मी साधारणतः जो दोन टेबलस्पून आपण गूळ घेतला होता तो सगळा टाकतेय. थोडंसं आपल्याला मिश्रण एकजीव करून घ्यायचंय. गूळ थोडासा विरघळला पाहिजे आणि थोडीशी उकळी आपल्या भाजीला आली पाहिजे. थोडीशी मी फ्लेम हाय करतेय. लक्षात ठेवायचं, लोखंडी कढईमुळे आपल्याला लोह तर मिळतं, पण ताम चढायच्या आधी कुठलीही भाजी काढून तुम्ही स्टीलच्या भांड्यामध्ये किंवा एखाद्या छोट्याशा डिशमध्ये ठेवू शकता, जेणेकरून लोखंडामुळे आपल्या भाजीला ताम चढणार नाही. आणि कुठलाही पदार्थ कमीत कमी तीन तासाच्या आत संपवायचा, म्हणजे तो शिळा होत नाही. आयुर्वेदानुसार तीन तासानंतर खाल्ला गेलेला आहार हा शिळा आहार मानला जातो. ठीक आहे, आता पाहू शकता तुम्ही थोडी थोडी उकळी यायला लागलेली आहे. त्याच्यानंतर जो आपण दोन टेबलस्पून जो आपण शेंगदाण्याचा कूट केला होता तो मी यात टाकते. जो शेंगदाण्याचा कूट करताना मी थोडेसे शेंगदाणे तव्यावर भाजले होते आणि नंतर मिक्सरमधून काढले होते. तर तुम्ही पाहू शकता अळूचं फतफदं आपलं तयार आहे. हे अळूचं फतफदं तुम्ही भाजी किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. तेर भाजी म्हणजेच अळूच्या पानांचं फतफदं किंवा अळूच्या पानाची पातळ भाजी ही आपली तयार आहे. मी गॅस बंद करते आणि ताम चढण्याआधी हे मी तुम्हाला पातेल्यामध्ये काढून दाखवते. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर अशी भाजी झालेली आहे. हा जो गूळ राहिलेला आहे तो पण मी ह्याच्यामध्ये काढून घेते. भाजी गरम असल्यामुळे आपोआप तो गूळ विरघळला जाईल. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर अशी भाजी बनलेली आहे. हेल्दी आणि टेस्टी अळूचं फतफदं, सगळ्यांना आवडणारं आणि सगळ्यात महत्त्वाचं रानभाजीचं अळूचं फतफदं तयार आहे. धन्यवाद.